Shri शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, मी अर्चना, Archana Kilawat Kitchenमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक गोड पदार्थ तिळगुळाच्या पोळ्या. तिळगुळाच्या पोळ्या म्हणजे आपल्या घरगुती स्वयंपाकघराची एक खासियत. तीळ, गूळ, वेलची, खोबरे आणि तुपाचा अप्रतिम संगम म्हणजे हा पदार्थ जो प्रत्येकालाच आवडतो. हिवाळ्यात उष्णता देणाऱ्या गुळामुळे ह्या पोळ्या केवळ चविष्टच नाही तर आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया गुळाच्या पोळ्यांची सोपी आणि झटपट रेसिपी. तर इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक पाव वाटी बेसन पीठ घेतलं, एक पाव वाटी रवा घेतला आहे. जाडसर आहे म्हणून त्याला मिक्सरवरती फिरवून घेतलं. आता यामध्ये अर्धा चम्मच मीठ घातलं किंवा चवीनुसार मीठ, आणि मोहनासाठी तीन ते चार चम्मच तेल घातलं आहे. आता हे सर्व पीठ आपण मिसळून घेऊ, म्हणजे गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि रवा हे चांगलं एकजीव होऊन जाईल. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मोडून घेऊ. आता हा गोळा मोडून झाला आहे. याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ. इकडे मी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये एक कप तीळ घालून घेऊ. मीडियम गॅसवरती हे तीळ भाजून घेऊ. याला चांगलं एकसारखं फिरवत राहू आणि हे तीळ चांगले चटकायला लागले की गॅस बंद करून एका ताटामध्ये थंड करायला काढून घेऊ. आता हे तीळ थंडे होते तोपर्यंत आपण गूळ चिरून घेऊ. आता हे भाजलेले तीळ थंडे झाले आहे. एक मिक्सरचं भांडं घेऊ, त्यामध्ये हे तीळ, शेंगदाणे आणि खोबरा किस घालून याला एकत्रच बारीक करून घेऊ. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन कप गूळ घालून घेऊ. थोडंसं पाणी घालू. गूळ चांगला मेल्ट होतपर्यंत आपण याला ढवळत राहू.
यात आता एक चम्मच तूप घालून घेऊ. आता यामध्ये एक चम्मच वेलची पूड घालू आणि याला चांगलं ढवळून घेऊ. आणि यामध्ये लगेच तीळ शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. आता हे सारण चांगलं मिक्स करू आणि याला चांगलं एकजीव करून घेऊ. ह्या सारणाला चांगलं एखाद्या मिनिट परतवून घेतलं आहे. आता याला थंड होण्यासाठी आपण गॅस बंद करून आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे सारण जरी पातळ दिसत असलं तरी थंड झाल्यावर घट्ट होऊन याचे गोळे वळता येईल. गॅसवर ठेवूनच आपण याला घट्ट केलं तर ते थंड झाल्याच्यानंतर कडक येईल आणि त्याचे गोळे वळता येणार नाही. कडक जरी झालं तरी काहीच हरकत नाही. पाणी घेऊन पुन्हा थोडं मळून घ्यायचं, म्हणजे नरम होऊन सारणाचे छान गोळे वळता येईल. आता हे सारण आपल्याला लवकर थंड करून घ्यायचं आहे, तर ह्या सारणाला खालीवर करत चांगलं फिरवून घेऊ, म्हणजे हे लवकर थंड होईल आणि याचे गोळे वळता येईल. तर बघा किती लवकर थंड झालं आहे. सारण छान मऊ आणि नरम झालं आहे. सारण तयार झालं. इकडे कणिकसुद्धा भिजून छान मुरलेली आहे. आता याला थोडंसं मळून घेऊ. कणिक मळून घेतली. आता सारणाचे गोळे बनवून घेऊ. हे सारणसुद्धा तेलाच्या हाताने मळून घेऊ. आणि आता याचे आपण गोळे बनवून घेऊ.
सारणाचे गोळे बनवून घेतले आहे. आता पोळ्या बनवायला घेऊ. तिळाच्या गोळ्यापेक्षा कणकीचा गोळा थोडा लहान घ्यायचा. हाताने त्याची पारी बनवून त्यामध्ये सारणाचा गोळा ठेवून त्याच्या कडा बंद करून पुन्हा गोळा बनवून घ्यायचा आणि त्याची पोळी लाटून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा तऱ्हेने पारीमध्ये सारणाचा गोळा भरायचा आणि वरती शिल्लक राहिलेली कणिक काढून घ्यायची. आता ह्या गोळ्याला अशा तऱ्हेने प्रेस करायचं किंवा चापट करायचं आणि गोळ्याला पीठ लावून घ्यायचं आणि ही पोळी हातावर थोडी प्रेस करून लाटून घेऊ. म्हणजे सुरुवातीला पोळीमध्ये सारण चांगलं पसरल्या जातं. आता पोळीला छान एकसारखं हलक्या हाताने लाटून घेऊ. गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. आता पोळी लाटून झाली. आता ही पोळी तव्यावर घालून चांगली शेकून घेऊ. एका साईडने चांगली खरपूस भाजून झाली आहे. आता ती दुसऱ्या साईडने पलटून घेऊ. आता पोळीवरती तूप घालू आणि तुपाला पोळीवरती सर्वत्र पसरवून घेऊ. पोळी छान टम्म फुगली आहे. आता ही पोळी आपण तव्यावरून काढून घेऊ. अशाच पद्धतीने आपण सर्व पोळ्या बनवून घेऊ.
छान मऊ लुसलुशीत आणि तेवढ्याच पण खुसखुशीत आपल्या तिळगुळाच्या पोळ्या तयार झाल्या आहे. आता यावरती तुपाची धार सोडू आणि याचा आस्वाद घेऊ. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.